अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेच्या वतीने एमआयडीसीतील ईटन कंपनीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. ईटन कंपनीतील सर्व जाती धर्माच्या कामगारांनी एकत्र येत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव उत्साहात साजरा करत जातीय सलोखा जोपासण्याचं काम करत आहे. कंपनीच्या भवितव्यासाठी कामगार संघटनेत कामगारांची देखील एकजूट ठेवल्यास कंपनी यशाच्या शिखराकडे वाटचाल करेल. छत्रपती शिवाजी महाराज हे उत्तम प्रशासक होते. त्यांच्या विचारांची धाडसीपणाची गरज आजच्या युवा पिढीला आहे. शिवजयंती एक दिवस साजरी करून चालणार नाही, तर त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन वर्षभर समाजाप्रती आपलं कर्तव्य पार पाडावं. शिवाजी महाराज यांचा शेकडो वर्षापूर्वीचा इतिहास आजही आपल्याला प्रेरणा देत असून maharashtra राज्याला महापुरुषांचा मोठा इतिहास लाभलाय. आपल्या सर्वांसाठी तो कायम दिशादर्शक ठरेल आणि येणाऱ्या काळात थोर महापुरुषांची जयंती उत्साहात साजरी करण्यात यावी, असं आवाहन कामगार संघटनेचे अध्यक्ष संतोष लांडे यांनी केलं. अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेच्या वतीने एमआयडीसीतील ईटन कंपनीमध्ये शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत आरती करण्यात आली. याप्रसंगी कामगार संघटनेचे अध्यक्ष संतोष लांडे, किरण दाभाडे, संतोष भिंगारदिवे, जुबेर शेख, किरण गुंजाळ, निलेश हिंगे तसेच कामगार प्रतिनिधी महेश चेडे, कासिम शेख, किरण जपे, अशोक सांगळे, पमुल पवार, प्रशांत दराडे, गौतम मेटे, मंगेश चौधरी, सुशील खिलारी, मंगेश सरोदे, मंगेश परदेशी, जयेश सोनवणे, अंकिता पुप्पल, आसिफ शहाणी दिवाण तसेच अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेचे सभासद पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना किरण दाभाडे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज यांनी जसे अठरा पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्याची स्थापना केली, त्याच पद्धतीनं कामगारांनी देखील एकजूट राहून काम करावं, जेणेकरून कामगारांचे सर्व प्रश्न मार्गी लावता येईल. तसेच शिवाजी महाराज यांचं कार्य, शिकवण, आदर्श आजच्या पिढीला प्रेरणादायी असून शक्तीने लढण्यापेक्षा युक्तीने लढण्याचा त्यांचा गुण सर्वांनी अंगीकारावा, असं ते म्हणाले. तर कामगार सभासदांमधून प्रातिनिधिक स्वरूपात गणेश नाईक नवरे यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाबा कवडे यांनी केलं.
आमदार अरुण काका जगताप, आमदार संग्रामभाई जगताप व अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेतर्फे आपल्याला सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा. सालाबादप्रमाणे दरवर्षी आपण शिवजयंती मोठ्या उत्साहात maharashtra मध्ये साजरी करत असतो, पण आज आपण पहिली शिवजयंती ही आपल्या इटॉनमध्ये साजरी करतोय. अं, शिवजयंती साजरी करत असताना मला आपल्याला सगळ्यांना एकच संदेश द्यायचा आहे की फक्त शिवजयंती साजरी करून आपण घरी गेलो आणि सगळं विसरून गेलो तर असं अं, व्हायला नकोय. तर आपल्याला जे महाराजांनी जे आदर्श घालून दिलेला आहे, जे त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे आज लोक त्यांना आजही विसरत नाहीत. तर त्या गोष्टीचा आपण आपल्या कुठेतरी सामाजिक, वैयक्तिक, कौटुंबिक जीवनात आपण आचरण केलं पाहिजे, आपल्या कृतीतून ते दाखवण्यात आलं पाहिजे. मला असं वाटतंय की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श संपूर्ण जगाने घेतलेला आहे, पण त्यांचा आदर्श जगाने घेतलेला असताना आपल्याला कुठेतरी maharashtra मध्ये आपल्याला त्यांचं अस्तित्व दाखवण्यासाठी कुठेतरी संघर्ष करावा लागत आहे. या संघर्षामधून जात असताना जे जे आपल्या याच्यात काम करतात कंपनीमध्ये, तर आजचा जो कार्यक्रम घेतला आपण, मी मॅनेजमेंटची धन्यवाद व्यक्त करतो की असा सुंदर असा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या सौजन्याने पार पाडला, तर यासाठी तुम्ही चांगले कष्ट घेतले. पण हेच काम करत असताना आपण त्यांचा आदर्शही आपण घेतला पाहिजे की जे आपण maharashtra तल्या मातीमध्ये जे जे महापुरुष होऊन गेले तर, तर त्यांचा आपण सन्मान, सत्कार, आदर कसा करायचा तर हे आपण ठरवलं पाहिजे. आज आपण पाहतोय गेल्या काही वर्षांमध्ये आपल्या इथं अशी घटना घडली होती की कुणालाही लाजवेल, एक महाराष्ट्रीयन, एक marathi म्हणून आपण स्वतःला म्हणून घेतो, पण आपल्यालाही लाजवेल अशी आपल्या इथं कंपनीत एक घटना होऊन गेली होती. तरी आपण त्या घटनेला विसरून जे नवीन सुरुवात करतोय याबद्दल मी मॅनेजमेंटचे खरंच अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये मला मॅनेजमेंटकडनं एवढी अपेक्षा आहे की ज्या लोकांनी आपल्याला जीवनाचा जगायचं कसं, महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अनेक असे जे महापुरुष आपल्या मातीतून होऊन गेलेले आहेत, तर या सर्वांचा आपण आदर्श घेतला पाहिजे आणि यांच्या जयंतीनिमित्त आपण पुढाकार घेऊन कार्यक्रम राबवले पाहिजे. का तर येणाऱ्या पुढच्या पिढीला ह्या आपल्या सर्व सर्व मित्र परिवाराला त्यांचं काम कळायला पाहिजे की काय आपल्या मातीमध्ये लोक महापुरुष होऊन गेले, तर यासाठी आपण पुढाकार घ्यायला पाहिजे की येणारी प्रत्येक जयंती आपण ही मोठ्या उत्साहात, मोठ्या प्रचंड स्वरूपात आपण साजरी केली पाहिजे. माझं सगळ्या कामगार मित्र बांधवांच्या वतीने आपल्या मॅनेजमेंटला आव्हान आहे, येणारी प्रत्येक जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी केली पाहिजे, न की त्याला विरोध केला पाहिजे. आपण जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आज आपण कुठं इथं आपल्याला दिशा भेटली नसती, महात्मा ज्योतिबा फुले नसते तर आपण आज शिकलो नसतो. जे आम्ही तुमच्यापर्यंत येतोय तुम्ही त्या पदावर पोहोचले नसता. का तर हे फक्त महामानव जे होऊन गेले तर त्यांच्या कार्यामुळे आपण कुठपर्यंत पोहोचतोय. आपल्याला भारताला संविधान दिलं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
यांच्यामुळे आपण आज जी प्रगती करत गेलोय तर फक्त आणि फक्त आपल्या संविधानामुळे, आणि ते कोणी लिहिलं नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. तर माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, एक महाराष्ट्रीयन एक marathi माणूस म्हणून, की आपण आपल्या मातीमध्ये जे जे लोक होऊन गेलेले आहेत त्यांचा स्वागत, सन्मान, सत्कार केला पाहिजे, न की आपण ज्या लोकांनी आपल्याला इथपर्यंत पोहोचवलंय, आपल्याला मार्ग दिला, दिशा दिली, त्यांना विसरून जाता कामा नये. जरी आपण पाश्चात्य संस्कृती आचरणात आणली असेल, पाश्चात्य संस्कृतीने सुद्धा शिवाजी महाराजांना आपल्या विद्यापीठाच्या याच्यात सामील केलेले आहे, तर आपल्याला अडचण आली नाही पाहिजे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण असे जे कार्यक्रम आपल्या जयंत्या, जे महापुरुष आपल्या मातीमध्ये होऊन गेलेले आहेत, तर यांच्या याला आपण सपोर्ट केला पाहिजे. प्रत्येक कार्यक्रम मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा केला पाहिजे. आजचा कार्यक्रम पाहून असं मला तरी वाटतंय की आपण सगळे भाग्यवान आहेत की चांगला कार्यक्रम आपल्या का तर ते ह्या सुंदर कार्यक्रमाला मुकलेले आहेत. त्यामुळं आपण येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण आपली एकजुटी, आपली जी आपल्याला शिकवण आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती एकत्र करून रयतेचं स्वराज्य स्थापन केलं, यासाठी त्यांना आयुष्यभर घरदार सोडून राहावं लागलं आणि हे कुठं आपल्याला आज दिवस पाहायला मिळतात. तर मला माझी आपली सगळ्यांना विनंती आहे, आपल्याला आपल्या कंपनीमध्ये काम करत असताना आपण आपलं कुटुंब, आपलं वैयक्तिक आयुष्य आपल्या मुलांसाठी, फॅमिलीसाठी आपण इथं काम करतोय, यासाठी आपल्याला कुठं काही हक्क मिळवायचे असतील तर आपल्याला आपली एकी दाखवणं गरजेचं आहे आणि एकजूट राहणं गरजेचं आहे. जिथं आपण आपली एकजूट दाखवू आणि काही प्रश्न मांडू, ती निश्चितप्रमाणे आजच्या कार्यक्रमानिमित्त मला दिसून आलं की सोडवले जातात. असं कुठेही आपण शंका आणली नाही पाहिजे की आता आपल्या कार्यक्रमाला तो काही मी उल्लेख घेत नाही, पण जो आज कार्यक्रम झाला त्यासाठी मी आपल्या मॅनेजमेंटचं पूर्ण आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळात आपण मी आपल्याला एक श्वास देतो की प्रत्येक जयंती, प्रत्येक महापुरुषाची जयंती आपण आपल्या कंपनीमध्ये साजरी करणार आहे. यामध्ये आमचा एकच हेतू आहे की आपल्याला जात धर्म नसती, पण जे लोक आपल्या भूमीत होऊन गेलेले आहेत त्यांचा आदर सन्मान आपण केला पाहिजे. कामगाराला ही कुठलीच जात नसती, मी कायम सांगत असतो, आपण हे सगळे मित्र आहेत, आपण आपल्या एकमेकांसाठी भांडतो, एकमेकांसाठी आपण उभे राहिलेलो आहोत. तर यासाठी आपल्याला आपली एकजूट दाखवून आपल्याला पुढे काम करायचं आहे. मी आपल्या सर्वांना या येणाऱ्या शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जी शिवजयंती आपण आज खरोखर सुंदर, जे कोणी आपण मॅनेजमेंटमध्ये तुमची टीम तयार झाली होती, अप्रतिम केलेली आहे. तर माझी एक विनंती आहे आपल्याला की मॅनेजमेंटसाठी आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. जाता एक अपेक्षा व्यक्त करतो, येणार येता आता आपल्याला चौदा एप्रिलला डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पण जयंती आहे, ती पण आपण लवकरात लवकर त्याचं नियोजन करावं आणि चांगल्या प्रकारे एक आपल्याला ahmednagar एम I D C मध्ये असा काही संदेश जाईल की इथं सर्व धर्म धर्म समभाव सलोख्याचं वातावरण आहे आणि तीही मोठ्या उत्साहात साजरी करावी, मी अशी आपल्याकडून सगळ्यांची आपण
शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुले यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. म्हणजे भाषण महाराजांवर जेवढं बोलावं तेवढं कमी. आज लहान लहान मुलगा सुद्धा महाराजांबद्दल चांगला बोलू शकतो, त्यांना माहिती आहे महाराजांनी आपल्यासाठी काय केलं. त्यातला एक क्षण घेतो फक्त. महाराजांनी स्वराज्याची निर्मिती करण्यासाठी अठरा आकड पकड जातींना संघ घेऊन स्वराज्याचा लढा केला आणि ते स्वराज्य मिळून आणलं. हे मी तुम्हाला काय सांगतो, हे ध्यानात ठेवा. अठरा आकड पकड जातींना एकत्र आणून स्वराज्याचा लढा लढला आणि ती स्वराज्य आपल्याला मिळून दिलं. त्यामुळं आज ह्या स्वराज्यामध्ये आपण उभा आहोत. पण हे का, तर त्या एकजुटीसाठी. म्हणून आपण कामगार आहोत आणि आपल्याला असंच एकजुटीने राहायचंय, आपल्याला फुटायचं नाहीये, आपल्याला फुटायचं नाहीये. कारण की आपण जवळ एकजूट राहणार तेव्हाच आपले काम पूर्ण होणार आहे. म्हणून या सर्व महामानवांना मी त्रिवार अभिवादन करतो. सरांनी आज परत आपले कामगार मित्रांनी आज हा जयंतीचा कार्यक्रम इतका सुंदर सुरेख केला, त्याबद्दल मी मॅनेजमेंटचे सुद्धा आभार मानतो, थांबतो. जय शिवराय.
प्रतिनिधी Aniket Gawdi, news today twenty four, Ahmednagar.